स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनो, स्वप्नात जगायचे सोडून द्या. जे वास्तविक आहे, जो वर्तमान आहे त्याला जास्त महत्त्व द्यायला शिका. काही जण आत्ताच अधिकारी झाल्यासारखे वागतात, पण त्यासाठी हे स्वप्न खरे करण्यासाठी एक पर्सेंटही मेहनत करत नाहीत, प्रयत्न करत नाहीत. स्वप्न फक्त बघूनच पूर्ण होत नसतात, त्यासाठी त्या स्वप्नांचा पाठलाग करावा लागतो. त्यामुळे स्वप्न बघा, पण कृतीही करा. स्वप्नांना कृतींची जोड असल्याशिवाय ते पूर्ण होत नाहीत. फक्त स्वप्न बघून, कल्पना करून कोणी अधिकारी होत नाही. तुमची खरी स्पर्धा कोणासोबत आहे ते ओळखा. तुम्ही स्पर्धा परीक्षाच देत आहात, जिच्या नावातच स्पर्धा आहे, पण खरी स्पर्धा कोणाशी करताय? तुमची स्पर्धा तुमच्या मित्रांशी नाही, लायब्ररीमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांशी नाही. खरे स्पर्धक देशाच्या कानाकोपऱ्यात बसलेले आहेत, अभ्यास करत आहेत. तुमचा स्पर्धक नेहमी तुमच्या सोबत आहे. आरशासमोर उभे राहा आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बघा. त्याला हरवायचे आहे. तो तुमचा खरा स्पर्धक आहे. खरी स्पर्धा स्वतःशी करायची आहे. तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या, जग बघा, तुम्हाला समजेल नक्की स्पर्धा कोणाशी करायची आहे. काही दिल्याशिवाय काहीच मिळत नाही. तुमचा संपूर्ण वेळ द्यावा लागेल. भूक, झोप, आराम, मजा, खेळ, सोशल मीडिया, प्रेम, मित्र, परिवार, सर्व सर्वांचा त्याग करावा लागेल. अभ्यास करावा लागेल, स्वतःलाही द्यावे लागेल. तुम्ही जोपर्यंत स्वतःला विसरून जात नाही तोपर्यंत या स्पर्धा परीक्षेच्या विश्वात तुमचे काहीच होऊ शकत नाही. तुमचा प्रत्येक श्वास, प्रत्येक हृदयाचा ठोका तुम्हाला पाहिजे असलेल्या पोस्टसाठी धडकेल, तेव्हा त्या खऱ्या अर्थाने तुम्ही त्या पोस्टवर पोहोचण्याच्या लायकीचे बनाल. तेव्हा तुम्ही प्रयत्न करत आहात असे तुम्हाला समजेल. स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे पुस्तके पटकन विकत घ्या. जी पुस्तके तुम्हाला अधिकारी बनवतील, तुमचे स्वप्न पूर्ण करतील, त्यांची किंमत जर तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्ही त्या स्वप्नाला काहीच महत्त्व देत नाही आहात. पैसा नाही, जमा करा, काम करा, उसने घ्या किंवा भीक मागा. पुस्तकांसाठी पैसे खर्च करा आणि अभ्यास करा. जिंकायचे असेल तर विजयाची किंमत मोजावीच लागेल. मी पुणे, मुंबई, औरंगाबादला जाऊनच अधिकारी होईल, इथे माझा अभ्यास होत नाही असे म्हणणारे लोक तुम्ही राहू द्या. तुमचा अभ्यास इथे होत नसेल तर तुम्ही कुठेच अभ्यास करू शकत नाही. सोशल मीडिया विसरून जा. सतत व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टावर ॲक्टिव्ह राहून रोज दोन ते तीन तास वाया घालून अधिकारी बनता येणार नाही. मेसेजेस लिहिणे सोडा, वहीत उत्तरे लिहा. रिप्लाय वाचू नका, पुस्तके वाचा. पोस्ट लाईक करणे सोडा, अभ्यासाला लाईक करा. सर्व बंद करा, नाहीतर अनइन्स्टॉल करा. तयारीकडे लक्ष द्या. ज्यांची कोणाची पिल्लू, जानू, स्वीटू, बाबू असेल आणि ते जर दोन ते तीन तास कॉल आणि चॅटिंग करत असतील तर त्यांचे यशस्वी होणे अवघड आहे. पिल्लूला सांगून ठेवा, अभ्यासाचा वेळ फक्त अभ्यासाला. तुमचे स्वप्न म्हणजे तुमच्या पिल्लूचे स्वप्न, दोघेही मिळून पूर्ण करा. गुलुगुलू नंतर करा, आधी अभ्यास करा. स्पर्धा परीक्षा पास करण्यासाठी जे आवश्यक आहे ते तुम्ही करताय का हा प्रश्न स्वतःला विचारा. स्वतःला विचारा की मी जे करतोय ते योग्य आहे का, एवढे पुरेसे आहे का? उत्तर जे येईल त्यानुसार पुढचे पाऊल उचला. मनाला प्रामाणिकपणे विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर कधी खोटे येत नाही. तुमचे उत्तर तुमच्या जवळ असेल. All the best, stay inspired.